शिवसेना नेते तथा अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष आनंदराव अडसूळ यांनी पत्रकार परिषद घेत नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांसाठी सहा नगरपालिकांच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर केले. भाजप व राष्ट्रवादी काँग्रेससोबत महायुती करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी ठरल्याने शिवसेना स्वबळावर निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची घोषणा अडसूळ यांनी केली. घोषित उमेदवारांमध्ये दर्यापूर येथून प्रदीप मलिये, अंजनगाव सुर्जी येथून डॉक्टर स्पृहा डकरे, अचलपूर येथून रेखा गडरेल, मोर्शी येथून रवी गुल्हाणे, शेंदुरजनाघाट येथून मीना कोकाटे तर वरुड येथून सुनील तुडदराम यांचा समावेश आहे. उमेदवारांना पक्षाचे एबी अर्ज स्वतः अडसूळ यांच्या हस्ते देण्यात आले. अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण स्थितीचा आढावा घेऊन शिवसेनेने पूर्ण ताकदीने लढण्याची तयारी केली असल्याचे अडसूळ यांनी सांगितले.
महायुती आमची आहे, सध्याची आहे, परंतु लोकल स्तरावर म्हणजे नगरपरिषद, नगरपंचायत,
शिवसैनिकांनी एकजुटीने काम केल्यास जिल्ह्यात पुन्हा विविध नगरपालिकांवर भगवा फडकणार असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेस माजी पालकमंत्री जगदीश गुप्ता, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, प्रीती बंड, संतोष बद्रे, श्याम देशमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते.
प्रत्येक पक्षाला एक अधिकार हवं असेल त्या ठिकाणी आपण युती करायची, स्वबळावर. मगाशी मी उल्लेख केला, जरी आम्ही स्वबळावर लढलो असलो तरी उद्या ज्या वेळेला निवडणुकीचे निकाल लागतील त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रच महायुतीच्या माध्यमातून सभागृहामध्ये आमचे येणारे नगरसेवक नगराध्यक्ष बनणार आहे. त्यावेळी तिथं असेल, कारण शेवटी आमचा एकमेव शत्रू म्हणजे महाविकास आघाडी असणार. त्यामुळे निवडणुकीपूर्वी प्रचार लोकशाहीमध्ये युती होत असते, निवडणुकीनंतर युती होत असते. त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीची प्रक्रिया राबवली आहे.
किती ठिकाणी उमेदवार जाहीर केले?
बारा नगर परिषदेमध्ये सहा आम्ही आमचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आणि बाकी सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार उभे करतो.
महायुतीसोबत युती झाली नाही, आपली स्वतंत्र लढत आहे, काय चर्चा झाली नाही काय?
काय चर्चा थोड्याफार होतात, परंतु ज्यामधून काही निष्पन्न होत नाही त्यावेळेला आपल्याला हा निर्णय घ्यावा लागतो. तो तिघांनी घेतलेला आहे, आपला आपला स्वतंत्र निर्णय घेतलेला आहे.
खास फॉर्म्युला महानगरपालिकेसाठी, जिल्हा परिषदेसाठी काय राहणार?
महानगरपालिका हा विषय निश्चित वेगळा आहे, त्या ठिकाणी युती होण्याची शक्यता जास्त आहे. तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पण तेच घडेल. त्यामुळे पुढचं सुद्धा आपण जवळच आहे, आपल्या एकतीस डिसेंबर पूर्वी जानेवारीपूर्वी सगळ्या निवडणुका नगरपालिका आपल्याला घेणं हे कोर्टाने ऑर्डर केलेली आहे, त्यामुळे ते क्रम प्राप्त आहे.
निवडणुकीचा अजेंडा काय राहणार आहे आपला?
निवडणुकाचा अजेंडा म्हणजे जाहीरनामा,
कोणते मुद्दे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला?
मुद्दे हे विकासाचे, सातत्याने विकासाचे मुद्दे. कारण ज्या वेळेला सरकारमध्ये आम्ही आहोत आणि सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही या निवडणुका लढतो आहोत, तर विकास हा आता नगराचा विकास आहे, नगर परिषदेचा विकास आहे, येणाऱ्या महानगरपालिकेचा विकास आहे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याचा विकास आहे. या सगळ्या गोष्टी या लोकांना अभिप्रेत आहे. हे घडलं पाहिजे, ते घडलं पाहिजे, ते घडवत आलेलो आहोत, राहिलेलं पुन्हा घडवायचं आहे. हा एकमेव आमचा अजेंडा आहे.
यासोबत आपल्यासोबत मित्र पक्ष सुद्धा त्याच ठिकाणी लढत करत आहे आणि त्यांचे पण हेच अजेंडे राहणार आहेत. नवीन अजेंडा काय आहे राहणार आहे?
नवीन काय असतं, लोकशाहीमध्ये लोकांचा नगरपालिका म्हटल्यानंतर नागरिकांना सुविधा देणं हा पहिला अजेंडा आहे. आणि ज्या वेळेला आम्ही निवडणूक जरी स्वतः लढलो तर निवडणूक झाल्यानंतर निकालानंतर आम्ही एकत्र येणार आहोत. त्यामुळे कॉमन हे सगळ्या प्रकारचं नागरिक सेवा कशी करायची, कुठली कामाला प्रायोरिटी हे घडणार आहे.